खरी म्हणजे आमची आमचं दुःख आहे, आमचं दुःख आहे.
पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसाय नव्हता पाहिला. हा हा खंजीर खुपसला. विकास दिलीप वळसे पाटलांनी विकास केला, तालुका सुजलम सुफलम केला, परंतु कोणच्या आशीर्वादाने? पवार साहेबांच्या. एक मानसपुत्र मानसपुत्र म्हणून त्यांना लहानचं मोठं करंगलेलं धरून दिलीप पा- पाटलांना फार गृहमंत्र्यापर्यंत आ- आ- अध्यक्षापर्यंत नेऊन ठेवलं, परंतु पवार पवार साहेबांची जाण दिलीपराव वळसे पाटलांनी ठेवली नाही. सर्वसामान्य जनतेचा विचार घेऊन, कौल घेऊन त्यांनी पुढील पाऊल उचलायचं होतं. मला स्वप्नातही वाटत नव्हतं सगळे सोडतील, पण दिलीप वळसे पाटील पवार साहेबांना सोडणार नाही. आणि खऱ्या अर्थाने तालुक्यात नव्हे जिल्ह्यात खंत ही आहे, पवार साहेबांच्या पाठीत दिलीप पाटील खंजीर खुपसला, त्यांच्या पाठीत मी जनता खंजीर खुपसल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी सांगतो.
हा, बस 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 बस. थांबा, चेअरमन साहेबांना बोलू द्या. चेअरमन साहेबांना.
साहेब आता हे बोललेलेच आहेत, हे आमचा माझा भाऊच आहे हा.
का बरं असं खंजीर? हा, बर बर.
काय
गाव कोणतं आहे? गाव
अवसरी अवसरी बाळासाहेब बरोबर पांडुरंग
अवसरी बोरच बोरच आहे. हे बघा समोरचं मंदिर आहे ना, चार वेळा भेटलो जाऊन मी त्यांना दिलीप पाटलाला.
हा कोणाला? हा
ह्या मंदिराचं वॉल कंपाऊंड काम नाही काम नाही केलं,
हे बघा, सामने मंदिर दिसतंय बघा.
हा दिस
जाणीवपूर्वक मला डावललं त्यांनी, डावललंय मला त्यांनी.
हा डावल
का का बरं तुम्ही काम नाही केलं का त्यांचं?
का का नाही कुणी?
तुम्ही?
हो चेअरमन साहेब, पहिल्यापासून.
अहो पाहुणा आहे मी त्यांचा, माझी मुलगी वर्षांनाच दिली, पण माझं काम का डावललं नाही? मी शरद पवारचं काम करतो म्हणून, बाकीचं काय नाही.
म्हणून.
मी तर शरद पवार सत्कार केलाय फाट्यावर पन्नास पोरं घेऊन, इथं इथं क- सत्कार केलाय.
अच्छा, म्हणजे पवार साहेबांच्या लोकांचा राग आहे का वळसे पाटलांना?
हा शंभर टक्के तुम्हाला सांगतो, जाणूनपूर्वक का- काम डावललं माझं. हा मंदिराचं काम होतं, सार्वजनिक काम, तिथं काय आम्ही असतो तिथं.
तर मग आता काय हे का असं खंजीर उपसायचं कारण काय असेल?
हा, कारण का कोणचं कसला
काहीतरी हेतू असेल ना. आता हे जे वळसे पाटलांनी खंजीर खुपसला पवार साहेबांच्या पाठीत.
हा खुपसला माहित, ते त्यांच्या सोयीचं राजकारण करायकरता काहीतरी ईडी बिडी काडी शिडी नको म्हणून ते तिकडे
हा,
हा
गेले आणि पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला.
बर बर बर. आता ते तर म्हणतात का
हा
देव माणसाच्या.
बाबा ईडी वगैरे त्याच्यासाठी काय माझी चौकशी काय चालू नव्हती,
नाही नाही
हा,
विकास कामासाठी मी प्रवेश केला तिकडं.
नाही
अहो रात्री
नाही
नाही नाही नाही,
रात्री दोन
नाही नाही
चुकीचं आहे, चुकीचं आहे.
रात्री दोन हजार कोटीचा भ्रष्टाचार त्या याच्यामध्ये झालेला आहे, ते सुद्धा दिलीप पाटील आणि आणखी यांची नावं दोन आलेली
हे लोकांच्या डोळ्यात धूळ फेकली त्यांनी.
कोणची?
आहे. दिलीप पाटील आणि एक दुसरे एक मंत्री त्यांची चौकशी रात्रीच व्हॉट्सअपला आले, शासकीय घोटाळा दोन
हा हा
साहेब, हा जाणूनपूर्वक आम्ही साहेबाबरोबर असतो ना, दिलीप आपलं पवार साहेबांचा उद्या उद्या करतो ना, म्हणून आम्हाला डावलतोय हा माणूस.
हजार कोटीचा.
मग आता काय जनतेने काय ठरवले तुमच्या परिसरात?
नाही, आम्ही- आम्ही त्यांच्या विरोधात राहणार. हा यावेळी आम्ही त्यांच्या शाहीर विरोधात राहणार.
साहेबांचाच माणूस येणार. हा, साहेबांचाच माणूस येणार.
हा मी साहेबांचा सत्कार केलाय पन्नास साठ पोरं घेऊन.
साहेब जो माणूस देतील त्यांचं आम्ही काम करणार.
हा, त्यांचा त्यांचा दगडाला जरी आठवला तरी आम्ही त्यांचं हे काम करणार.
पण आता इकडे शिवसेनेचे लोक पण तिकीट मागतायत, ते निकम पण तिकीट मागतायत.
हो मान्य आहे, कारण ही महाविकास ही महाविकास आघाडी आघाडीचा जो निर्णय होईल, पवार साहेब जो निर्णय देतील त्या उमेदवाराला उमेदवाराचं काम आम्ही सर्वसामान्य
ते त्यांच्या त्यांच्यात होईल वाटत. तो मान्य आहे.
हा मी जाहीरपणे करणार, जाहीरपणे.
जनता करणार आहे, जाहीरपणे करणार.
आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा साहेब, इथं सातगाव पठाराला पाणी नाही.
आणि पाणी समजा साधारणतः डिंब्याचं पाणी मुबलक आहे. आता ते कळंबडून जर पाणी आणणे आणण्या हा खेडचं तर ते
खेडचं पाणी.
नाही नाही डिंब्याचं
पाणी आणण्यासाठी किती मोठा खर्च आहे. तर डिंब्याचं पाणी जवळ असताना का ब- ब- एक श- म्हणजे जनतेचा जो निधी आहे, श- जनतेचा निधी हा स- सर्वसामान्य टॅक्समधून स- सरकारची तिजोरी भरली जाते, बरोबर.
हा.
तर तो निधी विनाकारण कळंबोली पाणी आणायचं, नंतर सातगाव पठाराला द्यायचं, त्याला अजून किती वर्षे लागतील. त्याच्यापेक्षा जर डिंब्याचं पाणी तर कोटमदऱ्यात जर उतरवलं तर ते पाणी अं, सातगाव पठाराला काही म्हणजे कितीतरी कितीतरी
यायला जवळ आहे, अति जवळ आहे.
हे, हा,
कमी खर्च होईल.
मग आता एवढं तुम्ही
काही काही नाही.
आणि हे कशासाठी
सांगताय
या- हा, आज या लोकांची
कळंबोलीचं पाणी आणतात
हे काय मग
लय अडचण आहे पाण्याची साहेब.
म्हणजे हा, मग का का काय काय राबवतात म्हणजे काय शासन म्हणजे जनतेचा निधी हा कुठे वाम मार्गाला म्हणजे जिथं कमी दहा रुपयाचं काम शंभर रुपयाला कसं होईल अशा हिशोबाने करायचं.
कारण काय मग या अशा योजना का राबवत नाही?
आणि त्या हिशोब हा
कलमोडी म्हणता म्हणता त्यांनी दहा वेळा लावले कलमोडीचं पाणी, कलमोडीचं पाणी, कलमोडीचं पाणी आलंच नाही सातगाव पठाराला.
आणि येणार नाही.
हा
आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा साहेब इथे आहे ना, लोकांना फक्त झुलवत ठेवायचं आणि कोणतंच काम व्यवस्थित करायचं नाही. आज सातगाव पठाराचे विनाकारण शिक्के पडले, काय त्याचा उपयोग आहे का शेतकऱ्यांना?
मग मंत्रिपदाचा काही फायदा झाला नाही.
नाही,
मंत्रिपदाचा फायदा त्यांच्यासाठी, जनतेचा काय फायदा झाला का?
अहो गेलेच कशाला ते तिकडे? तिकडे गेलेच कशाला ते? हा?
पाहिलंच नाही लोकांना, दिशाभूल केली लोकांची यांनी.
मग आता काय करायचं? आता व- बदल करायचा
मानव पुत्र असायचे.
हा बदल करायला शंभर टक्के बदल होणार.
हा बदल बदल शंभर टक्के बदल.
हा, आम्ही जाहीर बोलतोय आज पब्लिक मध्ये, काय आम्हाला काय भीती नाही कोणाची.
हा काय आम्हाला काय काय एखाद्या नेत्याकडून काय घ्यायचं नाही द्यायचं नाही. आम्ही फक्त निर्मळ मनाने काम करणारे माणसं मतदार आहेत, आम्हाला काहीची अपेक्षा नाही.
तुमच्या माध्यमातून
दिलीप पाटलांनी या खोर का कोणी कामाला लावलं नाही, सर्वसामान्य फक्त जे लाभार्थी त्यांची कामं होतात या तालुक्यात.
हा, जे चमचे थोडक्यात म्हणजे चमचे आहेत ना, त्यांना जवळ करतात.
जे लाभार्थी
मग चमच्यांना जवळ म्हणजे कार्यकर्ते जवळचे त्यांना कोणाची कामं.
लाभार्थ्यांची कामं होती, हा बस बस त्यांची कामं, सर्वसामान्यांची कामं अजिबात नाही.
तुमच्या माध्यमातून साहेब मला एवढंच सांगायचंय का बुवा जे सातगाव पठाराला जे पाणी यायचंय तर ते कळंबोलीचं पाणी अजिबात नको. ते पाणी हे डिंब्याचं डिंब्याच्याच धरणाचं पाणी मिळालं पाहिजे आणि विनाकारण देशात लोक लोकांची दिशाभूल दिशाभूल करू नये.
त्यांनी दरेकर म्हणून जिल्हा परिषद सदस्याला घेऊन मस्त उपोषण केले त्यांनी. तिथं पाणी नाही आज. आमच्याकडून टँकर जातात, आमच्याकडून टँकर जातात खालून सातगाव पठाराला.
आणि आता ही जी लाडकी ले लाडकी बहीण लाडकी बहीण
आता हे- हा
हा चुकी आहे, चुकी आहे.
हे दिशाभूल करायचं काम चाललेलं आहे. लाडकी बहीण लाडकी भाऊ लाडका बारावी दहावीचे बारावी ग्रॅज्युएशन झालेल्या लोकांना हे माझाचं बोर्ड दाखवलंय. जनता झुकते आले की झुकानेवाला म्हणताय, हे झोकवायचं काम चाललंय. परंतु जनता ही एवढी भोळी राहिलेली नाही, प्रत्येकाला कळतं.
लाडकी बहीण लाडका भाऊ काय नाही.
याच्यातून एकही स्कीम सक्सेसफुल होणार नाही. ती फक्त दोन महिन्यापुरती स्कीम आहे, परत ही स्कीम येणार नाही आणि सरकार सुद्धा येणार नाही. इथं महाविकास आघाडी सरकार मी ठासून सांगतो.
ऐका ना एक एक मिनिट, तुम्ही जो मु- एक मुख्य एक गंभीर मुद्दा मांडताय,
माझ्याबद्दल आणि दुधाबद्दल बोला.
हा हा हा, अवसरीचे अवसरीचे.
तुम्ही याच गावचे ना अवसरी? हा, काय म्हणत होते?
हा, ते त्यांचा येतं बॉयलरवरून एवढा धुराडा येतो का अख्ख्या अवसरी धुराडा येतो त्या बॉयलरचा, त्या गोवर्धन डेअरीचा.
कोणाचा? गोवर्धन डेअरीचा.
आम्ही चार वेळा तक्रारी करूनही साहेबांना सांगूनही बी कोणी त्याची दाद घेतली नाही. आज आमच्या लोकांना खूप त्रास आहे त्या बॉयलरचा.
शेती शेती न पीक आहे.
खूप म्हणजे अख्ख्या गावावर तो दुराडा आहे.
काय होतं काय त्या दुराड्याने? ते पिकावर पडतो का?
हा? पिकावर सगळ्या आता आमच्या जनावरांच्या चाऱ्यावर अं, सगळ्याकडे होतो दुराडा.
हा, शेती शेती शेतीवर परिणाम होतो.
काजळी
ती गायांना कापून आणून घाललाय सुद्धा आम्हाला भीती वाटते, गाया मरतील अशी परिस्थिती आहे आज.
कोदळी कोदळी
हा,
कोजळी होती, काळी होत सगळं.
काळी कोदळी.
सगळं काळं होतंय सगळं ते.
मग प- काय म्हणतात वळसे पाटील, काय म्हटले मग?
काय बोलतच नाहीत. आम्ही त्यांना सांगितलं, ते बोलतच नाही काही.
बोलत नाही, बोलत नाही. ठीक आहे, त्या गोष्टी नाही.
आज त्यांची भिडू आहेत ते, असं काय करताय एका?
एका ताटात जेवणार आहे.
आम्ही काय करणार त्याला? काय बोलू शकतो आमदार कुठं आम्ही?
सर्वात महत्वाचा मुद्दा साहेब असा आहे की जी जी गोवर्धन डेअरी आहे, बरोबर, आता ती कंपनी, तर त्या कंपनीने जे काही सांडपाणी असेल किंवा गलिच्छ पाणी असेल तर त्याचं प- विल्हेवाट त्यांनी लावली पाहिजे.
हा
तर त्याची विल्हेवाट ते न लावता नदीला सोडतात आणि नदीचं पाणी पूर्ण त्यांनी दूषित केलेलं आहे.
हा,
हा
उलट त्यांच्याकडून जे काही आता समजा जर लोकांवर रोगराई पसरतात किंवा पाणी दूषित होतं, लोकांना पाणी विकत घ्यायला लागतं, तर ते दूषित पाणी सोडल्यामुळे त्यांच्यावर उलट वसुली लावली पाहिजे त्या कंपनीवर.
लोक सहन काय करतात मग हे?
लोक सहन करतात, लोकांना अन्याय करायची सवय आहे.
सर्वसामान्य लोक काय बोलू शकणार?
काय करणार लोक?
शेतकरी शेतकरी वर्ग काय करणार?
लोकांना जर बोलायला गेले तर त्यांना दाबल दाबलं जातात आणि लोक दाबले जातात त्यांना.
दिलीप पाटील जर त्याचा बॉस आहे, दिलीप पाटील जर त्याच्या बरोबर आहे, मग आम्ही काय बोलणार त्यांच्या?